नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये कर्मचारी हिताची मोठी बातमी. आता अधिकाऱ्यांना कालबद्ध पदोन्नती, तर पाच हजार चारशेच्या ग्रेड पेची अट अखेर निकाली. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना आणि इतर कर्मचाऱ्यांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. बुधवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये कर्मचारी हिताचा एक मोठा निर्णय सरकारकडून घेण्यात आलेला आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना दर दहा वर्षांनी कालबद्ध पदोन्नती देताना असलेली पाच हजार चारशे रुपये इतक्या श्रेणी वेतनाची अट आता काढून टाकण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत अखेर घेण्यात आला. यामुळे आता या निर्णयाचा फायदा सुमारे पंधरा हजार अधिकाऱ्यांना होणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यास दर सेवेच्या दहा, वीस आणि तीस वर्षाच्या सेवेत तीन टप्प्यांवर जी पदोन्नती दिली जाते तिला कालबद्ध पदोन्नती असे म्हणतात. ही पदोन्नती आतापर्यंत पाच हजार चारशे रुपयापेक्षा कमी ग्रेड पे असलेल्या कर्मचाऱ्यांना दिली जात होती. मात्र आता ही मर्यादा काढावी अशी मागणी संघटनांनी वारंवार सरकारकडे केली होती. पाच हजार चारशे वा त्यापेक्षा अधिकचे ग्रेड पे हे अधिकाऱ्यांचे असते, त्यामुळे या निर्णयामुळे तिजोरीवर वार्षिक सत्तावीस कोटी रुपयांचा बोजाही पडणार आहे आणि शासनाने अखेर हा विषय मार्गी लावलेला आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.